आज 20 जानेवारी शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करते आहे. उपोषण यासाठी की पंजाब हरियाणातील शेतकरी नेते डल्लेवाल हे त्यांना उपोषणाला बसण्याला आज 41 दिवस होत आहेत. त्यांची प्रकृती खालावते आहे. केंद्र सरकार त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, साधी विचारपूस करायलासुद्धा तयार नाही. त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करा असं आपलं म्हणणं नाही आहे, पण केंद्र सरकारनं किमान त्यांना भेटलं पाहिजे, त्यांची विचारपूस केली पाहिजे. ज्या मागण्या मान्य करायसारख्या आहेत त्या केल्या पाहिजे, ज्या करायसारख्या नाहीत त्या आम्ही का करत नाहीत हे विचारलं पाहिजे. पण असं आडेलतट्टू धोरण की विचारपूस करायची नाही, बोलायचं नाही, त्यांच्याशी संवाद करायचा नाही, आणि म्हणून असे शेतकरी आंदोलन जर चिरडले गेले तर भविष्यामध्ये पुन्हा शेतकरी आंदोलन होणार नाहीत, कार्यकर्ते निर्माण होणार नाहीत. जर का या आंदोलनामध्ये डल्लेवाल यांची समजा काही बरं वाईट जर झालं तर त्याचे परिणाम देशाला भोगावे लागतील.
तुमची प्रमुख मागणी काय आता?
प्रमुख मागणी अशी आहे की डल्लेवाल यांना शेतकरी आंदोलन मागे घेण्यासाठी त्यांना विनंती करण्यात यावी, त्यांच्याशी संवाद करण्यात यावा, त्यांच्या मागण्या समजून घेण्यात याव्यात. ही आज स्वतंत्र भारत पक्षाची मागणी आहे. आणि ही मागणी जर का केंद्र सरकारनं जर का ह्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं तर सबंध महाराष्ट्रभर शेतकरी संघटना आंदोलन उभं करणार आहे.